भूत राक्षस म्हटलं तर कोणाला भीती नाही वाटत, सर्वांना भीती वाटते, वाटलायलाच पाहिजे, कारण भूतच असतात तशी, पाय उलटे वगैरे असा कन्सेप्ट दाखवतात, त्याच्यावर भीतीच वाटते. मग भीती वाटणार तर काय वाटावं. अशाच आपण एका नवीन चित्रपटाचा ट्रेलरचा review करणार आहोत. त्या चित्रपटाच्या ट्रेलरचं नाव आहे shaitaan. आता shaitaan म्हणाल्यानंतर तुम्ही ट्रेलर बघितलाच असेल त्याच्या shaitaan चित्रपटाचा कसा वाटला, बापरे इतका भयानक की अंगावर काटा यासारखा ट्रेलर आहे. काय ट्रेलर कटिंग केली, बा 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 बा. ते ट्रेलर बघितल्यानंतर काय जणांचा असा हाल झाला होता. मला तर चित्रपटाचा ट्रेलर बघितला, वाटलं की कधी चित्रपट येतोय. 8 मार्चला हा चित्रपट येणार आहे, shaitaan चित्रपट. 8 पट बघून आल्यानंतर घरातून बाहेर निघायचं नाही, नाहीतर काय होतं बच्चनजी सांगाव.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हा रिमेक आहे, रिमेक आहे म्हणतात. तो कोणत्या चित्रपटाचा रिमेक आहे आणि तो चित्रपट कोणत्या भाषेत आहे ते आपण पुढे सांगणारच आहोत. आता आपण चित्रपटाच्या ट्रेलरबद्दल बघू. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये सुरुवात होते, एक लेडीज 100 नंबरला कॉल करते आणि त्या पोलिसांना म्हणते की माझ्या मुलीला वाचवा, आमच्या घरामध्ये तो माणूस शिरलेला आहे वगैरे, असे इथून सुरुवात होते. नंतर तिथून चालू होते, आर माधवन त्यांच्या घरी येतोय, आणि अजय देवगणला म्हणतो की बाबा मला 15 मिनिटं वेळ द्या, मला 15 मिनिटं माझा फक्त मोबाईल चार्जिंग लावायचा, मी आत येऊ का? म्हणण्यानुसार अतिथी देवो भव या म्हणण्यानुसार त्यांची ती वृत्ती गेलेली नाही, त्यामुळे त्यांनी म्हटले की बाबा हा ये बाबा घरात 15 मिनिटं लाव मोबाईल चार्जिंगला. आणि तेच 15 मिनिटं ते आल्यानंतर तिथून पुढे वा जो बवाल केलाय तो खतरनाक, आणि तो ट्रेलर काढलाय तो पण खतरनाक, आणि चित्रपट पण खतरनाक असणार आहे. तिथं आल्यानंतर आर माधवन अजय देवगणच्या मुलीला वशीकरण करतात आणि त्याच्या पूर्ण मनाचा ताबा आर माधवन घेतो, आणि इतका मनाचा ताबा घेतो की बापरे, आर माधवनने जर म्हटलं तू चहापत्ती खा, ती मुलगी चहापत्ती खाते, पूर्ण पुडाच खाते. आर माधवनने म्हटलं स्वतःच्या थोबाडात मारून घे, स्वतःच्या थोबाडात अरे बाबा रक्त येऊपर्यंत मारते. आणि तुम्हाला सांगतो एवढं राव आमच्याकडलं सतरंजी उचलणारा कार्यकर्ता सुद्धा त्याचं ऐकत नाहीत, एवढं ती मुलगी त्या आर माधवनचं ऐकते, एवढं एवढं दाखवते तुम्ही, एवढं डेंजर म्हणजे ते बघताना वाटते की खरंच यार कोणाच्या तरी मनाचा ताबा घेतला, म्हणजे त्या मुलीच्या मनाचा रिमोट कंट्रोल हा आर माधवनच्या हातात आहे. आणि आर माधवननं तिथं घेतलेला डायलॉग सुद्धा आहे की ती मुलगीचा, त्या मुलीचा भगवान मी आहे असं तो म्हटलेला आहे. त्यामुळे ते वाटते की किती खतरनाक आणि किती भयानक असेल ते. आणि मग तिथून सुरू होते त्या पिक्चरची खरी कहाणी आणि अजय देवगणच्या पात्राची तिथं जे दाखवलेलं आहे की आर माधवननी सांगितलं तिथं की चल तू आता तुझ्या वडिलांना पण कानाखाली मार. आणि त्यावेळेला खरंच वाटते की यार एक हतबल झालेला वडील आणि स्वतःच्या परिवाराला स्वतःच्या मुलीला वाचवणारा जो वडील आहे ते जे कॅरेक्टर अजय देवगणला जमलेलं आहे आणि ते जी उदासीनता त्याच्या चेहऱ्यावरती दिसून येते, यार डोळ्यातून पाणी येतं ट्रेलर बघतानाच की कोणाच्याही कुटुंबावर ही परिस्थिती येऊ नये, पण चित्रपटात दाखवलेलं आहे आणि तो दाखवण्याचा प्रयत्न डेंजर केलेला आहे.
आणि अजय देवगणला ते जमलेलं आहे. अजय देवगण माहिती आहे का, हा जर चित्रपट रिमेक रिमेक म्हणतात आणि रिमेकला कसल्या पद्धतीनं सादर करावं लागते आणि कसं एक्सपोज करायचं हे अजय देवगणकडून खरं शिकण्यासारखं
बात तो सही है। <laughs>
आहे. कारण अजय देवगणने याच्या अगोदरही प्रयत्न केले आहेत, दृश्यम म्हणा, दृश्यम 2 म्हणा किंवा भोला म्हणा, त्यामध्ये त्याने प्रेझेंट केलेलं आहे ते आणि तो त्या बाबतीत खरा उतरलेला आहे. त्याने ती कमाई इतक्या चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तसंच दृश्यमचा आणि ही स्टोरी जर बघायला गेलं तर अजय देवगण दोन्ही पात्रात सेमच आहे, कारण दृश्यममध्ये हे आपल्या परिवाराला वाचवण्याचाच प्रयत्न अजय देवगण करतात आणि इथंही तेच स्टोरी आहे, आपल्या परिवाराला आणि आपल्या मुलीलाच वाचवण्याचा प्रयत्न अजय देवगण ह्यामध्ये करताना दिसतात. माधवनचं जे आहे ते एक जुना कुठला तरी वाडा दाखवला, त्या वाड्यामध्ये अशा वशीकरण केलेल्या भरपूर मुली त्यामध्ये दाखवलेल्या आहेत आणि त्यांची ती काळी जादू, बापरे, आर माधवन तर ते जीभ वगैरे काढला तो सीन दाखवला आहे. मी विलन बघितले किंवा सगळे बघितले, पण हिरो विलन झाल्यानंतर इतक्या भयानक अवतारात येतो यार आर माधवनला बघितल्यानंतर मला समजलं ती जबरदस्त ऍक्टिंग. आणि काय माहिती बॉलिवूडला काय चस्का लागला, आपली स्वतःची नैया बुडती नैया जर वसवायची असेल तर सगळे हिरो जर विलन यायला लागले तर आमचा जयकांत शिकरे काय करणार? बोलावं जयकांत शिकरे तुम्ही.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मला तर वाटतंय चित्रपट एवढा भयानक होणार आहे की चित्रपटात बघायला जायच्या अगोदर सर्वांना हनुमान चालीसा पाठ करावे लागते की काय असं वाटायला लागले. आणि चित्रपट बघून आल्यानंतर तुम्ही घरात जर झोपला तर मला नाही वाटत की त्या दिवशी तरी झोप लागेल, आणि जरी वाट लागली तरी पण तुम्हाला मी एक आयडिया सांगतो, ती आयडिया तुम्ही नक्की फॉलो करा. लक्ष्मण दादा सांगा हो तुम्ही.
ठार करणार माझ्यावर जादू टोणा करून? हे, तुला शक्यच होणार नाही. माझ्या आईनं मला अंगारा दिलाय.
या चित्रपटाचा, shaitaan चित्रपटाचा रिव्ह्यू तुम्हाला जर चांगला वाटला तर मित्रांनो नक्की शेअर करा, कारण त्यांनाही ही मजा घेऊ द्या किंवा तो चित्रपट कसा आहे त्यांनाही बघू द्या. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.